मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या जन्मदिनानिमित्त सकल मराठा समाजाच्या वतीने खानदेश कुलस्वामिनी आई एकविरा देवीची महाआरती करत जरांगे पाटलांना निरोगी सुदृढ आरोग्य मिळू दे, 29 ऑगस्टच्या मराठा आरक्षणाच्या लढ्याला यश मिळू दे असं म्हणत साकडं घालण्यात आलं आहे. मराठा आरक्षणाचा निर्णय झाल्यास आई एकविरा देवीचा उत्सव जल्लोष साजरा करू अशी माहिती मराठा समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. गेल्या 3 ते 4 वर्षांपासून मराठा आरक्षणाची लढाई मनोज जरांगे पाटील लढत आहे. अनेक वेळा आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषण देखील जरांगे पाटील यांनी केले. बऱ्याच वेळा उपोषणामुळे त्यांची तब्येत खालावल्याच्या घटना देखील समोर आल्या. म्हणून मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना निरोगी सुदृढ आरोग्य मिळू दे, 29 ऑगस्टच्या आरक्षणाच्या लढाईला यश मिळू दे असं एकविरा देवीला साकडं घालत महाआरती करण्यात आली.
आज मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त आम्ही आई एकविरा देवींना विनंती करण्यास आलो की आमचे जे दादा आहे मनोज दादा जरांगे, त्यांना सुयश, त्यांचं आरोग्य चांगलं राहो आणि त्यांनी जे व्रत घेतलं आहे मराठा समाजाला आरक्षण मिळण्याचं, त्याच्यामध्ये ते यशस्वी व्हावे याच्यासाठी सकल मराठा समाज धुळे यांच्या वतीने आम्ही आई एकविरा देवीची आज या ठिकाणी आरती केलेली आहे. आणि 29 ऑगस्टला संपूर्ण महाराष्ट्रातून मराठा आरक्षणासाठी आमचे मराठा बांधव मुंबईला एकत्र येणार आहोत. जे दादांचं या ठिकाणी मोठं आंदोलन होणार आहे, त्याच्यासाठी आम्हाला शक्ती मिळो म्हणून आज आम्ही आईला या ठिकाणी साकडं घातलेलं आहे की आमचं जे आंदोलन आहे ते यशस्वी झाल्यानंतर या ठिकाणी आईसाठी आईचा उत्सव आम्ही जोरात साजरा करणार आहे आणि आईला ती या ठिकाणी आम्ही सर्वांनी विनंती केलेली आहे की आम्हाला यश मिळू दे. आणि मनोज दादा जरांगे तसंच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज या ठिकाणी जयंती आहे, त्यांचंही आम्ही या ठिकाणी स्मरण केलेलं आहे. तर आम्हाला यश मिळो अशी पुन्हा पुन्हा आमची खानदेश कुलदेवता आई एकविराला आम्ही विनंती केलेली आहे.
याप्रसंगी मराठा समाजाचे भानुदास बगदे, निंबा मराठे, विनोद जगताप, राजेंद्र काळे, मनोज ढवळे, वामन मोहिते, पप्पू माने, उल्हास यादव, वैभव पाटील, वसंत हरळ, बाळासाहेब ठोंबरे, नरेंद्र हेमाडे, सुरेश लकडे, सुरेश पवार, प्रभाकर वाघ, गोविंद वाघ, किशोर वाघ यांच्यासह मराठा समाजाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.